आजचे पंचांग आणि राशी भविष्य तीन डिसेंबर मंगळवार वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीच्या कृपेने सदैव सलामत राहो. आजच्या आरोग्य टिप्स: मध खाण्याचे फायदे. रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते, गॅस आणि ॲसिडिटी पासून आराम मिळतो, पुरळ आणि जळजळ कमी करते, झोपण्यापूर्वी घेतल्यास झोप सुधारू शकते, खोकला आणि घशाचा दाह कमी करण्यास मदत करते. <clears throat> पंचांग पंचांग म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त व चंद्रोदय चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे पंचांग काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी सहा सत्तावन्नला तर सूर्यास्त संध्याकाळी सहाला, चंद्रोदय आठ सत्तेचाळीसला तर चंद्रास्त संध्याकाळी सात शेहेचाळीसला. मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल, तिथी द्वितीया दुपारी एक वाजून नऊ मिनिटापर्यंत, त्यानंतर तृतीया सुरू होईल. नक्षत्र मूळ स चार वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत संध्याकाळी, त्यानंतर योग शूल हे दुपारी तीन वाजून आठ मिनिटापर्यंत, त्यानंतर गंडयोग सुरू होईल. करण कौल हे दुपारी बारा त्रेचाळीस पर्यंत, त्यानंतर तैतिल करण सुरू होईल. चंद्रराशी धनु, सूर्यराशी वृश्चिक, सूर्य नक्षत्र ज्येष्ठा. शुभ समय brahmamuhurta सकाळी पाच तेरा ते सहा पाच. विजय मुहूर्त हा देखील शुभ समय दोन वाजून एकोणीस मिनिटापासून ते तीन वाजून तीन मिनिटापर्यंत. गोधूली मुहूर्त हा देखील शुभ समय पाच वाजून सत्तावन्न मिनिटापासून ते सहा वाजून चोवीस मिनिटापर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे, झोप घेणे, जेवण करणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या सगळ्या गोष्टी कटाक्षांनी पाळाव्या. अशुभ समय राहू काळ दुपारी तीन चौदा ते चार सदोतीस, गुलिक काळ दुपारी बारा अठ्ठावीस ते एक एक्कावन्न, यमगंड सकाळी नऊ त्रेचाळीस ते सकाळी अकरा सहा पर्यंत. ऋतू हेमंत, अयन दक्षिणायन, दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण तीन डिसेंबरचे राशी भविष्य काय दर्शविते. मेष राशी पहिली रास. आज तुम्हाला खूप बरे वाटेल. घरात धार्मिक कार्यक्रम होऊ शकतात, अधिकाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात, तुम्हाला जास्त मेहनत करावी लागेल आणि कामाच्या ठिकाणी त्या ठिकाणी बदल करावे लागतील. कुटुंबियाशी समन्वय चांगला राहील. कायदेशीर बाबी गुंतागुंतीचा होऊ शकतात. वृषभ, आजारपणावर पैसा खर्च होण्याची शक्यता आहे. घरच्या कामाला तुम्हाला दुखापत होऊ शकते. प्रेम संबंधात काही अडचणी येतील. अज्ञानाची भीती मनात दाटून राहू शकते. तुम्ही तुमच्या बोलण्याने लोकांवर प्रभाव टाकाल. मिथुन राशी, तुमची काही प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात.
पैसे कमावण्याच्या नवीन संधी मिळतील. त्याच्या कार्याला समर्पित राहतील. व्यवसायात मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते. वैवाहिक जीवन आनंदी राहील. कर्क राशी, वेळ तुमच्या बाजूने जाणार आहे. इतरांवर जास्त अवलंबून राहू नका. तुम्हाला प्रभावशाली लोकांची मदत मिळू शकते. सहकाऱ्यांशी तुमचे संबंध सौहार्दपूर्ण राहतील. प्रेमसंबंधांमध्ये मर्यादित राहा. कामाच्या ठिकाणी वातावरण खूप सकारात्मक राहील. सिंह राशी, कुटुंबात अडचणी येऊ शकतात. अहंकारामुळे तुमच्या जवळचे लोक तुमच्यापासून दुरावतील. काम पूर्ण होत असताना बिघडू शकते. गॅसमुळे पोटदुखी होऊ शकते. विद्यार्थी त्यांच्या करिअरबाबत संभ्रमात राहू शकतात. अवैध कामापासून अंतर ठेवा. कन्या राशी, आज पुरेशी झोप घ्या. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांना आज जास्त काम करावे लागेल. तुम्ही तुमच्या करिअर बाबत काही धाडसी निर्णय घेऊ शकता. जोडीदारासोबतचा तणाव दूर होईल. हृदयरोगींना थोडी अस्वस्थता जाणवू शकते. तुळ राशी, सर्व कामात कार्यक्षमता दाखवाल. आपण मित्र आणि नातेवाईकांना भेटू शकता. तुम्हाला प्रलंबित पेमेंट मिळण्याची शक्यता आहे. परिस्थिती पूर्णपणे तुमच्या अनुकूल असेल. आयात निर्यात व्यवसायात लाभ होईल. वृश्चिक राशी, तुमची दिनचर्या खूप चांगली असेल. विनाकारण भटकणे टाळावे. कामाच्या ठिकाणी लोक तुमच्या शब्दांचा चुकीचा अर्थ लावू शकतात. अचानक राग आल्याने गोष्टी बिघडू शकतात. भागीदारीशी संबंधित व्यवसायात आर्थिक लाभ होईल. धनुराशी, व्यवसायात विस्तार होऊ शकतो. आत्मविश्वासाने आपले काम सुरू ठेवा. काम तुमच्या आदर्शवादामुळे लोक तुमची खूप प्रशंसा करतील. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. तुम्हाला बक्षीस देखील मिळू शकते. तुम्ही तुमचे लक्ष वेळेवर पूर्ण करा. मकर राशी, कामाच्या ठिकाणी वातावरण नकारात्मक असू शकते. तुमच्या हट्टी स्वभावामुळे भांडण होऊ शकते. आपला कुटुंबासाठी समर्पित व्हा. उत्पन्नात घट झाल्यामुळे तुम्हाला पैशाच्या कमतरतेचा सामना करावा लागू शकतो. संध्याकाळी तुम्हाला सौम्य ताप आणि अशक्तपणा येऊ शकतो. कुंभ राशी, व्यवसायातून मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. तुम्हाला एक सुसंस्कृत व्यक्ती मानले जाईल. तुम्हाला नैसर्गिक ठिकाणांना भेट द्यायला आवडेल. आज तुम्हाला तुमच्या आधी केलेल्या मेहनतीचे सार्थक फळ मिळेल. घरात सुख शांती नांदेल. कुटुंबातील सदस्यांकडून सहकार्य मिळेल. मीन राशी, कामाच्या ठिकाणी तुम्ही खूप सक्रिय असाल. शुभवार्ता मिळाल्याने मन प्रसन्न राहील. तुमचे काही बोलणे तुमच्या जोडीदाराला दुखवू शकतात, म्हणून आज विचारपूर्वक बोलले तर बरे होईल. कुटुंबातील सदस्य तुमचे खूप कौतुक करतील. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांना आज यश मिळण्याची शक्यता आहे. साप्ताहिक rashibhavishya माझा एक ते सात डिसेंबरचा साप्ताहिक rashibhavishya मी रविवारीच प्रदर्शित केला आहे, तो तुम्ही अवश्य बघा. तुम्हाला या आठवड्याचे मार्गदर्शन या व्हिडिओमधून मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.